मला एक म्हणायचं आहे की अ, मी पहिलं प्राजक्ता ताईला सांगते की ताई, अ, ह्या गोष्टींना ट्रोल, ह्या गोष्टींना खरंच मी आम्ही तुझ्यासोबत आहे, सर्व कलाकार तुझ्यासोबत आहे. तू ह्या गोष्टींना ट्रोल जरी केलं तरी लक्ष तर खरंच देऊ नको. आणि आज जे तू काही बोलली मी मगाशीच ऐकलं, तर तू जे बरोबर तू जे बोलली ते सगळं बरोबर होतं. आणि अ, मी आम्ही तुझ्यासोबत आहे सगळं कलाकार, आणि एक कलाकार आहे तर प्लीज मला एक म्हणायचं आहे की कलाकाराला कलाकाराच्या जागेवर राहू द्या, त्याला कुठल्याही नेत्यासोबतच नाही म्हणत मी, कोणाही सोबत प्लीज त्याचं नाव जोडू नका, कारण की कलाकाराचं दुःख हे कलाकारालाच माहिती असतं. आज कोणाला काय त्रास होतो हे तुम्हाला माहीत नाही, आज त्या त्या व्यक्तीलाच माहिती आहे. आज मला मला खूप ट्रोल केलं गेलं, बऱ्याच गोष्टींना मी ट्रोल झाली, पण माझा त्रास मला माहिती, लोकांना माहीत नाही. लोक आपापल्या घरात राहतात, हे करतात, पण ते चुकीचं आहे. म्हणून प्लीज कोणासोबत कोणाचं नाव जोडू नका. आणि कुठल्याही कलाकाराला, उलट एक कलाकार आहे तर तुम्ही कलाकाराला सपोर्ट करा आणि कलाकारासोबत उभे राहा. तुम्ही जसं प्रेक्षक वर्ग आहे सगळे, तुम्ही आम आमच्या आम्ही कलाकारांवर तुम्ही प्रेम करतात, तसं प्राजक्ता ताईवरही बरेच म्हणजे सगळे प्रेक्षक आहे की प्राजक्ता ताईवर प्रेम करतात. म्हणून ताई तू ह्या गोष्टींकडं, आम्ही सगळे सोबतच आहेत तुझ्या, पण ह्या गोष्टींकडं तू नको लक्ष देऊ आणि तू अशीच पुढं जा आणि अशी पुढं खूप हसत राहा आणि खूप छान राहा. Thank you.